मित्रांनो, बऱ्याचदा मला एक प्रश्न विचारला जातो की लॉचं शिक्षण घेतल्यानंतर पुढे काय काय करिअर ऑप्शन असतात. तर मित्रांनो, होतं काय तर बघा, बऱ्याचदा लॉ म्हणलं की आपल्या डोक्यात सगळ्यात पहिल्यांदा येतात ते म्हणजे काळा कोट घालणारे वकील. मग कोणी म्हणतं फौजदारी वकील, तर कोणी म्हणतं दिवाणी वकील. पण लॉ केल्यानंतर फक्त वकीलच होता येतं का, की दुसरे पण करिअर ऑप्शन आहेत? तसेच बरेच जण विचारतात की सरकारी नोकरी लागते का, तर असे बरेचसे प्रश्न मला विचारले जातात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लॉचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर काय काय पुढे करिअर ऑप्शन असतात याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात आधी लॉ कधी करता येतं ते पाहूयात. तर लॉ तुम्ही 12वी नंतर किंवा ग्रॅज्युएशन नंतर ॲडमिशन घेऊन करू शकता. मग कोणत्याही फॅकल्टीमधून तुम्ही 12वीचं शिक्षण घेतलं असू द्यात किंवा ग्रॅज्युएशनचं शिक्षण तुमचं कोणत्याही फॅकल्टीमधून झालेलं असू द्यात, म्हणजे तुम्ही आर्ट, कॉमर्स, सायन्स कशामधूनही शिक्षण घेतलं असेल तर तुम्ही लॉला ॲडमिशन घेऊ शकता. आता 12वी नंतर असू द्यात किंवा ग्रॅज्युएशन नंतर असू द्यात, तुम्हाला ॲडमिशन घेण्यासाठी लॉची एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते. त्यानंतर मग तुम्ही एंट्रन्स एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला लॉला ॲडमिशन मिळतं. आता अजून एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे 12वी नंतर लॉ आणि ग्रॅज्युएशन नंतर लॉ यामध्ये फरक काय असतो? तर बघा, 12वी नंतर जर तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल तर तुम्हाला 5 वर्षाचा कोर्स असतो आणि जर ग्रॅज्युएशन नंतर ॲडमिशन घेतलं असेल तर 3 वर्षाचा कोर्स असतो. अजून काय फरक असतो तर लॉचे जे विषय असतात ते सेमच असतात, पण 5 वर्षाच्या कोर्समध्ये काही विषय एक्स्ट्रा असतात आणि बाकी लॉचे सर्व विषय सेमच असतात. आता समजा तुम्ही 5 वर्षाचा किंवा 3 वर्षाचा कोर्स पूर्ण केला आणि लॉची डिग्री तुम्हाला मिळाली तर पुढे काय? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही लॉची डिग्री घेता तेव्हा तुम्ही होता लॉयर, म्हणजे तुमच्याकडे फक्त लॉची डिग्री असते. पण त्यानंतर तुम्ही स्टेट बार काउन्सिल म्हणजेच Bar Council of Maharashtra and Goa यांच्याकडे रजिस्ट्रेशन करून सनद घेऊ शकता. त्यानंतर बार काउन्सिल ऑफ इंडियाची AIBE All India Bar exam देऊन ती पास होऊन भारताच्या कोणत्याही कोर्टात प्रॅक्टिस करण्यासाठी म्हणजे वकिली व्यवसाय करण्यासाठी प्रॅक्टिस सर्टिफिकेट घेऊ शकता. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही AIBE pass झाल्यानंतरच तुम्हाला प्रॅक्टिस सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्यानंतर तुम्ही लॉयरचे होता ॲडव्होकेट. म्हणजे काय बघा, तर तुम्ही लॉची डिग्री घेतली की तुम्ही लगेच ॲडव्होकेट होत नाही. तर मित्रांनो, लॉयर आणि ॲडव्होकेट यामध्ये फरक काय असतो हे सांगणारा व्हिडिओसुद्धा मी याआधीच बनवलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा. त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये देतो, त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळून जाईल, तो व्हिडिओसुद्धा नक्की पहा.
तर मित्रांनो, लॉ झाल्यानंतर ॲडव्होकेट होऊन कोर्टात वकिली व्यवसाय करणे हा एक करिअर ऑप्शन असतो. आता तुम्ही म्हणाल, लॉयर वकिली व्यवसाय करू शकत नाहीत का? तर मित्रांनो, नाही, लॉयर कोर्टात एखाद्या व्यक्तीच्या बाजूने केस लढू शकत नाहीत, पण ॲडव्होकेट कोर्टात केस लढू शकतात. त्यानंतर लॉ केल्यानंतर बरेचसे असे ऑप्शन असतात जे बऱ्याच जणांना माहीतच नसतात. आता हे जे बऱ्याच जणांना माहीत नसतात असे जे ऑप्शन आहेत ते आपण सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात. तर यामध्ये पहिला जो ऑप्शन आहे तो म्हणजे लॉ झाल्यानंतर आपण IBPS म्हणजे institution of banking personnel selection द्वारे घेतल्या जाणाऱ्या लॉ ऑफिसरच्या एक्झाम देऊ शकतो. ही एक्झाम पास होऊन आपल्याला नॅशनलाइज बँकेमध्ये स्पेशल लॉ ऑफिसर म्हणून जॉब मिळू शकतो. तसेच बऱ्याचदा प्रायव्हेट बँकसुद्धा त्यांचे बँकेचे पॅनलवर त्यांच्या बँकेच्या कायदेशीर कामासाठी ॲडव्होकेटची नेमणूक करतात, त्यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर अजून एक बरेच जणांना माहीत नसतो असा एक ऑप्शन आहे, तो म्हणजे इंडियन आर्मीमध्ये जॉब. आता आर्मी म्हणलं की सगळ्यांनाच वाटतं की फौजी आणि लढाई, पण यामध्ये लॉ ऑफिसरसाठी सुद्धा एक पोस्ट असते, ती म्हणजे जॅग म्हणजेच जज ॲडव्होकेट जनरल. आता या पोस्टची एक्झाम देण्यासाठी तुमचं वय 27 वर्षापर्यंत असलं पाहिजे आणि तुम्हाला लॉच्या लास्ट इयरला फर्स्ट क्लास असला पाहिजे, तर तुम्ही या पोस्टची एक्झाम देऊ शकता आणि आर्मीमध्ये जाऊ शकता. त्यानंतर जी जी पोस्ट आहे ती आहे पब्लिक प्रॉसिक्युटर किंवा असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटर, ज्याला आपण सरकारी वकील म्हणतो. तर मित्रांनो, लॉची डिग्री मिळाल्यानंतर आपण 5 वर्ष जर वकिली केली असेल तर आपल्याला असिस्टंट पब्लिक प्रॉसिक्युटरची एक्झाम देता येते आणि 7 वर्ष वकिली केली असेल तर पब्लिक प्रॉसिक्युटरची एक्झाम देता येते आणि सरकारी वकील होता येतं. आता त्यानंतर बघा, सर्वात जास्त विद्यार्थी लॉ करतात ते या पोस्टसाठी जी आहे जज. तर बरेच जण लॉची डिग्री ही जज बनण्यासाठीच घेतात. तर बघा, लॉ पूर्ण झाल्यानंतर जर तुम्ही 5 वर्षाचा कोर्स पूर्ण केला असेल आणि प्रत्येक सेमिस्टरला बॅकलॉग न ठेवता पास झाला असेल आणि तुमचं वय 25 वर्षाच्या आत असेल तर तुम्ही डायरेक्ट जजची म्हणजेच सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन व ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास म्हणजेच JMFCची एक्झाम देऊ शकता आणि जज होऊ शकता. आणि जर तुम्ही 3 वर्षाचा कोर्स केला असेल किंवा 5 वर्षाचा कोर्स करून पण डायरेक्ट परीक्षा देण्याच्या क्रायटेरियामध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला 3 वर्ष वकिली करून 3 वर्षांनंतर JMFCची परीक्षा देऊन जज होता येतं किंवा 7 वर्ष वकिली करून जिल्हा न्यायाधीशांची सुद्धा परीक्षा देऊ शकता. त्यामुळे लॉ पूर्ण केल्यानंतर जज होणं हा एक सगळ्यात महत्त्वाचा करिअर ऑप्शन आहे. त्यानंतर LLB झाल्यानंतर तुम्ही LLM म्हणजे मास्टर डिग्री घेऊन प्रोफेसरसुद्धा होऊ शकता, म्हणजे तुम्ही लॉ कॉलेजवर शिक्षक म्हणून सुद्धा जॉब करू शकता. त्यामुळे ही सुद्धा एक चांगली जॉबची संधी आहे. त्यानंतर बघा, बऱ्याचदा मल्टीनॅशनल कंपनी असतात ज्यांना त्यांची कंपनी चालवताना लीगल काही अडचण येऊ नये यासाठी लीगल ॲडवायझरची आवश्यकता असते, त्यामुळे ते सुद्धा लीगल ॲडवायझर अपॉइंट करतात, ते सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता.
त्यानंतर तुम्ही MPSC, UPSC देऊन प्रशासकीय अधिकारी होऊ शकता. आणि जर तुम्हाला IAS, IPS व्हायचं असेल आणि जर तुमच्याकडे लॉची डिग्री असेल तर UPSC देताना तुम्हाला एक ऑप्शनल सब्जेक्ट निवडावा लागतो, त्यामध्ये तुम्ही लॉ सब्जेक्ट निवडून एक्झाम देऊ शकता. तर मित्रांनो, या सर्व नोकरीच्या संधी तुम्हाला लॉ केल्यानंतर मिळतात. आणि या व्यतिरिक्त जर काही तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पॉलिटिशियनसुद्धा होऊ शकता. त्यामुळे लॉ केल्यानंतर बऱ्याचशा नोकरीच्या संधी तुम्हाला उपलब्ध होतात. तर मित्रांनो, या होत्या लॉ केल्यानंतरच्या नोकरीच्या संधी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.